आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अस्सल पारंपरिक मराठमोळं गावरान चवीचं भरली वांगी. चला तर पटकन रेसिपी पाहूया. भरली वांगीसाठी काय काय घेतलंय ना मी दाखवते तुम्हाला. आपण मस्तपैकी ते वांगी घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि हे बघा अशी कट करून घेतलेली आहे अशी. हां, म्हणजे आपल्याला तो मसाला व्यवस्थित स्टफ करता येईल. त्यानंतर आपण मीठ घेतलेलं आहे, इथे काही मसाले घेतलेले आहे. मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत आगरी मसाला, गरम मसाला, हळद, एवढंच. त्यानंतर घालणार आहोत आपण राई आणि जिरं. इथे आपण घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, त्याच्या बाजूला आहे शेंगदाण्याचा कूट, इथे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे आणि आलं लसूण टेचून घेतलेला आहे. इतकंच. चला आता आपण पटकन कृती पाहूया. सगळ्यात आधी ना आपल्याला भरली वांगीसाठी जो मसाला लागणार आहे ना तो मसाला आधी आपल्याला रेडी करायचा आहे. तर आता आपण काय करूया, आपण घेऊया कांदा खोबऱ्याचं वाटण, नंतर त्यात घालूया शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर आपण घालूया मसाले. सर्वप्रथम आपण घालतोय आगरी मसाला, हळद, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता ना हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शक्यतो ना हाताने मिक्स करायचं, हाताने मिक्स केलं ना ते व्यवस्थित एकजीव होतं. आता यात आपण घालूया आलं लसूण आणि कोथिंबीर. बघा आपला मसाला ना मस्तपैकी तयार झालेला आहे. आता ना हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये स्टफ करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे ना आपण सगळी वांगी भरून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण वांगी ना मस्तपैकी भरून घेतलेली आहे. चला आता आपण ना तेल गरम करूया. चला आपलं तेल पण गरम झालंय. आता आपण घालूया त्यात राई, थोडं जिरं, आता त्यात जाईल कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण चेचलेलं. चांगलं मिक्स करा. आता ना जरा आपलं कांदा आणि टोमॅटो शिजू दे. हा, जरा झाकण मारून ठेवूया 5 मिनिटं स्लो गॅसवर. चला झाकण काढून बघूया. हा, कांदा आणि टोमॅटो शिजलाय. आता आपण त्यात घालूया थोडेसे मसाले घालणार आहोत, जास्त नाही. अर्धा चमचा हळद, थोडी अर्धा चमचा आगरी मसाला आणि आपला अर्धा चमचा गरम मसाला, कारण आपण आधी पण स्टफिंगमध्ये घातलेले आहेत मसाले. त्यात घालूया थोडंसं मीठ. मीठ ना जपून घाला, अंदाज घ्या आणि घाला, कारण आपण स्टफिंगमध्ये सुद्धा घातलेला आहे, तर थोडंसं घाला. आता त्यात जाईल थोडं पाणी. चला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यात घालूया वांगी.
बघा आता आपली वांगी तर मस्त टाकलेली आहेत. आता आपण वरतून ताट ठेवूया आणि त्यावर थोडं ठेवूया पाणी. आता ही आपल्याला वांगी ना चांगली वाफेवर शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. गॅस स्लो ठेवा, फास्ट गॅसवर हे करू नका, नाहीतर तो मसाला सगळा करपेल. 10 मिनिटानंतर दाखवते. आपण ना जरा झाकण काढून बघूया. आता आपण काय करतोय, दुसऱ्या बाजूला आपण ना हे पलटवून घेतोय, म्हणजे आपल्या व्यवस्थित सगळ्या बाजू शिजून निघतील. आणि आपल्याला आणखीन थोडा वेळ हे शिजवून घ्यायचं आहे वाफेवर. तर काय करा, जर अगदीच घट्ट झालं असेल ना तर थोडं पाणी त्यात घाला आणि वरती पण थोडं पाणी ठेवा वाफेवर ठेवायला. तर आता आपण पुन्हा स्लो गॅसवर हे थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. चला आता आपली वांगी झाली की नाही पाहूया. तुम्ही पाहू शकता छान वाफळले आणि मस्तपैकी शिजलेली आहेत आपली वांगी, तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ना सर्व करून दाखवते. आपली bharlivangi मस्तपैकी तयार झालेली आहे. आता तुम्ही ही चपातीसोबत खावा, भाकरीसोबत खावा किंवा वरण भातासोबत खावा, तुम्हाला जसं हवंय तुम्ही तसं खावा, पण ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.